नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत की आपण कोणाच्या भाग्याचं खातो, म्हणजे आई वडिलांच्या, इतरांच्या की स्वतःच्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा आणि आम्हाला कमेंट करून व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. तर मंडळी, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणात सांगितले, कुरुक्षेत्राच्या विशाल भूमीवर शांततेचा एक क्षण होता. सूर्य पश्चिमेकडे झुकत होता. हवेत हलकी धूळ मिसळली होती आणि दूर कुठेतरी छावण्यांमध्ये घोडे हळूहळू खिंकाळत होते. युद्धाची तयारी शिगेला पोहोचली होती. पण या संध्याकाळी श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा रथ रणभूमीच्या एका कोपऱ्यात एका शांत वृक्षाखाली उभा होता. दोघेही गप्प बसले होते. जणू काही काळही थोडा वेळ थांबला असावा. अर्जुनाच्या चेहऱ्यावर हलकी चिंतेची लकीर होती. ते वर्षानुवर्ष युद्धभूमीवर उभे होते, असंख्य संकटांचा सामना केला होता, पण आज त्यांच्या मनात एक वेगळाच प्रश्न उभा राहिला होता. त्याने हळूच विचारलं, मधुसूदन, एक गोष्ट आहे जी बालपणापासून माझ्या मनात आहे, पण कधी विचारू शकलो नाही. आपण जे खातो, जे घालतो, जे सुख किंवा दुःख भोगतो, ते केवळ आपल्याच नशिबाचे म्हणजे भाग्याचे असते का? की त्यात आई वडील, कुटुंब आणि कधी कधी अनोळखी व्यक्तीचाही वाटा असतो? श्रीकृष्णाने स्मितहास्य करून त्यांच्याकडे पाहिले. त्यांचे डोळे शांत समुद्रासारखे होते, ज्यात असंख्य आकाश आणि तारे सामावलेले होते. त्यांनी रथाची लगाम सैल सोडली आणि म्हणाले, पार्थ, हा प्रश्न सामान्य नाही. हा त्या रहस्याला स्पर्श करतो जे जाणून घेतल्यावर मानवाचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. तू विचारले आहेस, आपण कोणाच्या नशिबाचे खातो? याचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला आधी भाग्य आणि कर्म यामधील संबंध समजून घ्यावा लागेल. श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, भाग्य ही काही जादूची वस्तू नाही जी आकाशातून टपकून तुझ्या जीवनात उतरेल. भाग्य ते तुझ्या स्वतःच्या कर्माचा संचित परिणाम आहे. प्रत्येक जन्मात तू जे काही करतोस त्याचे फळ पुढील जन्मांमध्ये कोणत्या ना कोणत्या रूपात मिळते. जर तू शेतात गहू पेरलेस तर गहूच उगवतील, जर तू काटे पेरलेस तर काटेच उगवतील. हा नियम अटल आहे. परंतु या नियमासोबत एक रहस्य जोडलेले आहे. जेव्हा तू जन्म घेतोस तेव्हा तू एकटा येत नाहीस. तू एका कुटुंबात, एका समाजात आणि एका युगात जन्म घेतोस आणि या सर्वांचा प्रभाव तुझ्या जीवनावर पडतो. अर्जुनाने विचारले, मग काय आई वडिलांचे कर्मसुद्धा आपल्या जीवनावर परिणाम करतात? श्रीकृष्ण म्हणाले, होय पार्थ, आई वडिलांचे पुण्य आणि पाप दोन्ही तुमच्या जीवनात एक प्रारंभिक आधार म्हणून येतात. हे असे समज जसे एखादा पोहणारा नदीत उडी मारतो.
जर प्रवाह शांत असेल आणि पाणी स्वच्छ असेल तर पोहणे सोपे जाईल. जर प्रवाह वेगवान असेल आणि पाणी गढूळ असेल तर पोहणे कठीण होईल. आई वडिलांचे पुण्य तुझ्यासाठी शांत प्रवाह आणि स्वच्छ पाण्यासारखे आहे. त्यांचे पाप वेगवान प्रवाह आणि गढूळ पाण्यासारखे आहे. पण लक्षात ठेव, प्रवाह कसाही असो, पोहावे तर तुलाच लागेल. हा कर्मांचा सिद्धांत आहे. श्रीकृष्णाने एक दृष्टांत सांगितला. एका नगरात दोन कुटुंबे होती. पहिल्या कुटुंबात पिढ्यानपिढ्या दान, सेवा आणि सत्कर्म होत राहिले. जेव्हा कोणी भुकेला येत असे तेव्हा ते त्याला अन्न देत. जेव्हा कोणी दुःखी येत असे तेव्हा ते त्याचे सांत्वन करत. त्यांची मुले चांगले संस्कार घेऊन मोठी झाली आणि त्यांना समाजात सन्मान मिळाला. दुसऱ्या कुटुंबात पिढ्यानपिढ्या लोभ, कपट आणि हिंसा होत राहिली. जो कोणी त्यांच्याकडे येत असे त्याला ते फसवीत आणि फक्त स्वतःच्या लाभाचा विचार करत. त्यांची मुले बालपणापासूनच कुसंस्कारात वाढली आणि शेवटी त्यांचे नाव बदनाम झाले. आता विचार कर पार्थ, पहिल्या कुटुंबात जन्म घेणाऱ्या मुलाचे जीवन पहिल्या दिवसापासूनच उंचीकडे जाणारे असेल आणि दुसऱ्या कुटुंबात जन्म घेणाऱ्याचे जीवन कष्टांनी भरलेले असेल. याचे कारण असे की आई वडिलांचे संचित कर्म त्यांच्या मुलांच्या जीवनाची सुरुवातीची जमीन बनतात. अर्जुनाने खोल श्वास घेतला. तर याचा अर्थ असा आहे की जर कोणाच्या आईवडिलांचे कर्म चांगले असतील तर त्यांचे जीवन नेहमीच चांगले राहील. श्रीकृष्ण म्हणाले, नाही पार्थ, आई वडिलांचे पुण्य केवळ सुरुवातीला आधार देते. त्यानंतर तुझे स्वतःचे कर्मच तुझ्या जीवनाची दिशा ठरवतात. जसे कोणी तुला एका उंच ठिकाणावरून पुढे ढकलले तर सुरुवातीला तू वेगवान धावशील, पण जर मध्येच थांबलास किंवा उलट्या दिशेने चाललास तर पडूही शकतोस. त्याचप्रमाणे आई वडिलांचे पाप हे केवळ एक सुरुवातीचे ओझे आहे. जर तू परिश्रम आणि सत्कर्मांनी पुढे गेला तर तू त्याला पार करू शकतोस. श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, जेव्हा तू जन्म घेतोस तेव्हा तुझ्याकडे तीन प्रकारचे खाते असते. एक, तुझ्या मागील जन्माचे संचित कर्म. हे तुझ्या जीवनाचे मुख्य भाग्य आहे. आई वडिलांचे सामायिक कर्म हे तुझ्या जीवनाची प्रारंभिक स्थिती ठरवते. आणि तिसरं म्हणजे सध्याच्या जीवनातील क्रियमान कर्म. हे ते आहे जे तू आज करत आहेस आणि जे उद्याचे भाग्य बनेल. या तिघांच्या मिलनातून तुझे जीवन बनते. तू केवळ आपल्या नशिबाचे खात नाहीस, तर आपल्या आईवडिलांच्या आणि कुळाच्या कर्माचाही अंश भोगतोस. अजून एक गोष्ट समजून घे पार्थ. श्रीकृष्णाने पुढे सांगितले, जेव्हा तू कुळात जन्म घेतोस तेव्हा तुझ्या कर्माचा प्रभाव फक्त तुझ्यावर नाही, तर संपूर्ण कुळावर पडतो. जर तू यश मिळवलेस तर तुझ्या कुळाचा सन्मान वाढतो. जर तू पाप केलेस तर तुझ्या कुळाला कलंक लागतो. त्याचप्रमाणे तुझ्या कुळातील लोकही तुझ्या जीवनावर प्रभाव टाकतात. हे एक अदृश्य जाळे आहे, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीचे कर्म दुसऱ्याला स्पर्श करते. अर्जुनाने गंभीर स्वरात म्हटले, हे माधव, आता मला समजत आहे की आमचे जीवन केवळ आमचे नाही, तर आमचे कुळ, समाज आणि संबंधाचा एकत्रित परिणाम आहे. पण यात आमचे स्वातंत्र्य कुठे आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, स्वातंत्र्य तुझ्या वर्तमान कर्मात आहे पार्थ. भूतकाळ बदलला जाऊ शकत नाही, पण वर्तमानाला बदलून तू भविष्य घडवू शकतोस. हे जाणून घे आणि तुझे कर्म श्रेष्ठ कर. पार्थाने श्रीकृष्णाच्या चरणी प्रणाम केला. त्या संध्याकाळी कुरुक्षेत्राच्या आकाशात सूर्याची शेवटची किरणे पसरत होती आणि अर्जुनाच्या मनात ज्ञानाचा एक नवीन सूर्य उगवला होता. कुरुक्षेत्राच्या त्याच शांत क्षणी, जेव्हा वारा हलकेच पानांना हलवत होता आणि आकाशात धूसर लाली पसरली होती, अर्जुनाने श्रीकृष्णाला पुढचा प्रश्न विचारला, हे केशव, आत्ताच तुम्ही सांगितले की आई वडिलांचे कर्म मुलांच्या भाग्यावर परिणाम करतात. पण काय मुलांचे कर्मही आई वडिलांचे जीवन बदलू शकतात? श्रीकृष्णाने गंभीर आवाजात म्हटले, पार्थ, जसे नदीत एक लाट उठते आणि दुसऱ्या लाटेला जन्म देते, तसेच मुले आणि आई वडिलांचे जीवन एकमेकांशी जोडलेले असते. हे बंधन केवळ रक्ताचे नाही, तर कर्माचे आहे. पुत्र जर श्रेष्ठ कर्म करत असेल तर ते आई वडिलांसाठी पुण्याचे कारण बनते. जसे जर एखाद्या मुलाने शिक्षण घेऊन समाजात मान सन्मान मिळवला आणि सर्वांचे भले केले, तर आई वडिलांचे नाव यशाने चमकून उठते. लोक त्यांच्याबद्दल म्हणतात की यांच्या पालनपोषणामुळे असा रत्न जन्माला आला. यामुळे त्यांच्या जीवनात सन्मान आणि सुख येते. परंतु जर पुत्र पापाच्या मार्गावर चालला, कपट, चोरी, हिंसा किंवा अधर्म करू लागला, तर तो केवळ आपलेच नाही तर आपल्या आईवडिलांचे नशीबही दूषित करतो. त्यांचे नाव बदनाम होते. ते मानसिक वेदना सहन करतात आणि कधीकधी त्यांच्या मागील जन्माचे संचित पुण्यही या वेदनेत खर्च होऊन जाते. म्हणूनच शास्त्रांमध्ये पुत्राबद्दल म्हटले आहे की तो आईवडिलांच्या म्हातारपणाचा आधार आणि परलोकाचा मार्गदर्शक असतो. जसे श्रवणकुमाराने आपल्या आईवडिलांची सेवा करून अमर यश मिळवले, तसेच कोणतेही संतान जर आपले जीवनधर्म सत्य आणि करुणेच्या मार्गावर चालवत असेल, तर ते केवळ आपले भविष्य उज्ज्वल करत नाही, तर आपल्या आईवडिलांचे नशीबही सोनेरी करते. पार्थ, हे समजून घे की जीवन एका वृक्षासारखे आहे. आईवडील त्याची मुळे आहेत, पुत्र त्यांच्या फांद्या आहेत.
जर फांद्या हिरव्यागार असतील तर मुळांनाही जीवनसत्व मिळते, पण जर फांद्या सुकल्या तर मुळांवरही ओझे पडते. हा अदृश्य प्रवाह या संसाराचा नियम आहे की रक्तसंबंध केवळ शरीरात नाही तर कर्मांमध्येही वाहतात. म्हणूनच महर्षींनी संतानाला कुळाचे रक्षण करणारा म्हटले आहे, कारण जेव्हा पुत्राचे कर्म उज्ज्वल असते तेव्हा तो आपल्या कुळाचे कुलभाग्य उंचावतो आणि जेव्हा त्याचे कर्म अधर्ममय असते तेव्हा तो कुलभाग्य खाली पाडतो. पार्थ, म्हणूनच जेव्हा तू आपला बाण सोडण्यापूर्वी विचार करतोस की कोणाचे रक्त सांडेल, तेव्हा लक्षात ठेव की प्रत्येक कर्माची जखम केवळ एका व्यक्तीला नाही तर त्याच्या कुळालाही होते. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक सत्कर्मांचा गोडवा केवळ एकाला नाही तर संपूर्ण कुळाला मधुर बनवतो. कुरुक्षेत्राच्या आकाशात आता तारे उगवू लागले होते आणि दूर छावण्यांमध्ये दिवे पेटले होते. त्याचवेळी अर्जुनाने गंभीर स्वरात म्हटले, हे गोविंद, आई वडील आणि पुत्र यांचा संबंध तर स्पष्ट आहे, पण एक गोष्ट मला समजत नाही. कधीकधी कोणी अनोळखी व्यक्ती आपल्या जीवनात येते आणि त्याच्यामुळे आपल्याला मोठे सुख किंवा मोठे दुःख मिळते. हा सुद्धा आपल्या भाग्याचा भाग असतो का? श्रीकृष्णाने हळूवार हसून म्हटले, पार्थ, या संसारात कोणतीही व्यक्ती खऱ्या अर्थाने अनोळखी नसते. फक्त इतकेच आहे की तू त्याला या जन्मात पहिल्यांदा पाहिले आहेस, परंतु मागील जन्मांच्या कर्माच्या धाग्याने तो आधीपासूनच तुझ्याशी जोडलेला आहे. जसे आकाशात तारे वेगवेगळे दिसतात, पण जर तू त्यांच्यामध्ये अदृश्य रेषा ओढल्यास तर एक पूर्ण आकृती तयार होते, तसेच जीवनातील पात्रे अदृश्य धाग्यांनी बांधलेली असतात. जी व्यक्ती आज तुझ्यावर उपकार करते, ते शक्य आहे की मागील जन्मात तो तुझा मित्र किंवा नातेवाईक असेल, ज्याने तुला काही वचन दिले असेल. आणि जी व्यक्ती तुला त्रास देते, ते शक्य आहे की आधी तू त्याला काही दुःख दिले असेल. हेच कारण आहे की भाग्य केवळ कुटुंबापुरते मर्यादित नाही, तर ते अनोळखी लोकांपर्यंत पसरले, ज्यांच्याशी तुझा जुना हिशोब बाकी आहे. पार्थ, एका व्यापाऱ्याची ही कथा ऐक. एका नगरात एक धनवान व्यापारी होता, ज्याने कधीतरी आपल्या गावातील एका गरीब ब्राह्मणाकडून काही वस्तू उधारीवर घेतल्या होत्या. परंतु परत करण्यापूर्वीच तो नगर सोडून गेला आणि दोघांचा संपर्क तुटला. वर्षानुवर्ष लोटल्यावर जेव्हा व्यापारी वृद्ध झाला आणि प्रवासाला निघाला, तेव्हा एका निर्जन रस्त्यावर दरोडेखोरांनी त्याला लुटले आणि मरणासन्न अवस्थेत सोडून दिले. तेव्हा तिथे एक वाटसरू आला. त्याने व्यापाऱ्याची सेवा केली, त्याला पाणी दिले आणि त्याच्या घरापर्यंत पोहोचवले. व्यापाऱ्याने आभार मानले आणि जेव्हा बोलता बोलता नाव विचारले तेव्हा समजले की तो त्याच ब्राह्मणाचा मुलगा आहे ज्याला त्याने वर्षापूर्वी फसवले होते. व्यापाऱ्याने थरथरत्या आवाजात म्हटले, मला तुझ्या वडिलांचे पैसे परत करायचे होते.
पण हे तर तुझे ऋण बनले. वाटसरू हसून म्हणाला, नाही, हे तर माझ्या वडिलांचे संस्कार आहेत की संकटात कोणालाही सोडू नये. बघ पार्थ, हेच आहे भाग्याचे अद्भुत जाळे. हा ब्राह्मण पुत्र व्यापाऱ्यासाठी अनोळखी होता, परंतु कर्माच्या अदृश्य धाग्याने दोघांना जोडले होते आणि तोच धागा त्यांना या क्षणापर्यंत घेऊन आला. म्हणूनच तू समजून घे की जीवनात भेटणारा प्रत्येक अनोळखी व्यक्ती एखाद्या अदृश्य कर्मबंधाचा परिणाम आहे आणि जेव्हा तू त्याच्यासोबत काही करतोस तेव्हा तो तुला धागा पुढील जन्मामध्ये पुन्हा तुला खेचून आणेल. म्हणूनच सज्जनांची संगत पुण्य देते आणि दुष्टांची संगत पाप. आणि हेच कारण आहे की महापुरुष म्हणतात, भेटणारे प्रत्येक व्यक्ती तुझ्या भाग्याचा भाग आहे, मग ती तुला अनोळखी का वाटेना? अर्जुनाने तिसऱ्या भागाचे उत्तर लक्षपूर्वक ऐकल्यानंतर हळूच म्हटले, मधुसूदन, जर आई वडील, पुत्र आणि अनोळखी व्यक्ती हे तिघे आपल्या भाग्यात हिस्सेदार आहेत, तर काय त्यांचे नशीब एकमेकांत मिसळून आपल्या जीवनाचा प्रवाह बदलू शकते का? श्रीकृष्णाने त्याच्याकडे खोलवर पाहत म्हटले, पार्थ, या संसारात भाग्य एखाद्या एका प्रवाहासारखे वाहत नाही, तर ते अनेक नद्यांच्या संगमासारखे आहे, जिथे प्रत्येक नदी आपला गोडवा, आपली घाण, आपला प्रवाह घेऊन जाते. आई वडिलांची नदी तुला जन्माचे संस्कार, शरीर आणि प्रारंभिक दिशा देते. पुत्राची नदी तुला भविष्यातील सन्मान किंवा अपमान परत करते आणि अनोळखी व्यक्तीची नदी तुझ्या मागील जन्मांचे अपूर्ण ऋण आणि उरलेली वचने घेऊन येते. आणि जेव्हा या तिन्ही नद्या मिळतात तेव्हा जो महासागर बनतो तोच तुझ्या जीवनाचे वास्तविक भाग्य असते. पार्थ, समजून घे की एका शेतकऱ्याकडे तीन शेतं आहेत. एक शेत त्याला त्याच्या पूर्वजांकडून मिळाले, दुसरे त्याने स्वतः आपल्या कष्टाने बनवले आणि तिसरे शेत त्याला एका अनोळखी व्यक्तीने भेट म्हणून दिले. आता जर त्याने पहिल्या शेतातील मातीची काळजी घेतली नाही, दुसऱ्या शेतात मेहनत केली नाही आणि तिसऱ्या शेताची कदर केली नाही, तर तिन्ही शेती मिळून त्याला सुख देणार नाहीत, उलट कर्ज आणि दुःख देतील. त्याचप्रमाणे जर तू आईवडिलांच्या संस्काराचे रक्षण केले नाहीस, आपल्या मुलाला योग्य मार्ग दाखवला नाहीस आणि अनोळखी लोकांशी न्याय केला नाहीस, तर ते तिन्ही भाग तुला मिळून संकट देतील. पण जर तू तिघांचा सन्मान केलास, आईवडिलांची सेवा करून त्यांचे पुण्य वाढवलेस, मुलाला धर्माच्या मार्गावर चालवलेस आणि अनोळखी लोकांशी सत्संग व सद्भाव ठेवलास, तर या तिन्ही नद्या मिळून तुझ्या जीवनात समृद्धी, शांती आणि यशाचा समुद्र भरतील. पार्थ, भाग्य ही केवळ तुझी खाजगी संपत्ती नाही, हे एक सामायिक भांडवल आहे, ज्यामध्ये आई वडील, मुले आणि अनोळखी व्यक्ती सर्वांची गुंतवणूक केली आहे. आणि तू हे सर्व असल्यास ते वाढवू शकतोस किंवा कमी करू शकतोस.
हेच कारण आहे की महापुरुष तीन प्रकारचे सत्कर्म करण्यास सांगतात. पहिले, आपल्या वंशजांसाठी आणि पूर्वजांसाठी, जेणेकरून वंशाची मुळे मजबूत राहतील. दुसरे, आपल्या वर्तमान जीवनासाठी आणि मुलांसाठी, जेणेकरून वर्तमान फळाफुलांनी भरलेले राहील. आणि तिसरे, आपल्या आसपासच्या प्रत्येक जीवासाठी, मग ती अनोळखी व्यक्ती का असेना, जेणेकरून भविष्याचा प्रवाह निर्मळ राहील. जी व्यक्ती या तीन स्तंभांच्या भाग्याला समजून घेते ती जीवनात कधीच हरत नाही, कारण तिचे सुख केवळ तिच्या वैयक्तिक परिश्रमावर नाही, तर तिन्ही स्रोतांच्या कृपेवर आधारित असते. आणि जेव्हा तिन्ही स्रोत एकत्र वाहतात तेव्हा ती व्यक्ती आपल्या जीवनातही आणि इतरांच्या जीवनातही एका अनंत गंगेसारखं कल्याण आणि पवित्रतेचा प्रवाह निर्माण करते. अर्जुनाने मागील उत्तर ऐकून धनुष्य खाली केले आणि हळू आवाजात म्हटले, मधुसूदन, जर हा तीन प्रवाहांचा संगम आहे तर काय आपण आपल्या जीवनात या संगमांचा प्रवाह बदलू शकतो की हे सर्व आधीच ठरलेले आहे? श्रीकृष्ण शांत, दृढ आणि मधुर स्वरात म्हणाले, पार्थ, भाग्य आणि कर्माचा संबंध तसाच आहे जसा बी आणि पाण्याचा. बी तुला मागील जन्माच्या कर्मातून मिळाले आहे, हे तुझे प्रारब्ध आहे, परंतु त्या बियाला कसे सिंचन करायचे हे तुझे वर्तमान कर्म आहे. प्रारब्ध बदलणे कठीण आहे, पण त्याचे फळ बदलणे शक्य आहे. जसे की कोणी कडुलिंबाचे बी लावले तर ते कडूच फळ देईल, पण जर तू त्याच्या सावलीत फुलांची बाग लावलीस तर त्या कडवटपणातही सुगंध भरू शकतो. पार्थ, या संस्कारांचे अदृश्य गणित हेच आहे की प्रत्येक आत्मा एका खात्यासारखा आहे, ज्यामध्ये पुण्य आणि पापाचे अंक जोडले आणि वजा केले जातात. आई वडील, मुले आणि अनोळखी व्यक्ती तिघेही यात देवाणघेवाण करतात. कोणी तुला पुण्य जमा करून देतो, कोणी तुझे पाप कमी करून देतो आणि कोणी तुझ्यावर पापाचे कर्ज चढवतो. परंतु या खात्यातील अंतिम संतुलन तुझे स्वतःचे कर्म ठरवते, कारण तू जे काही करत आहेस ते त्वरित या अदृश्य लेखामध्ये नोंदवले जात आहे. हेच कारण आहे की महर्षी म्हणतात की मनुष्याने तीन गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. पहिली, जे जन्मापासून मिळाले आहे त्याचा सन्मान करावा. दुसरी, जे आता त्याच्याकडे आहे त्याचा योग्य वापर करावा. आणि तिसरी, जे भविष्यात मिळेल त्यासाठी धर्म आणि सत्कर्माचे बी पेरावे. बघ पार्थ, एकदा एक वृद्ध ऋषी आपल्या शिष्याला नदीकाठी घेऊन गेले. त्यांनी त्याला एक प्याला दिला आणि म्हटले, यात नदीचे पाणी भरून आण. शिष्याने पाणी भरले, पण परतताना तो प्याला हलला आणि अर्धे पाणी सांडले. मग जेव्हा त्याने दुसरा प्याला भरला तेव्हा तो सावधपणे चालत पूर्ण पाणी गुरूंकडे घेऊन आला. ऋषी म्हणाले, पहिला प्याला तुझ्या पूर्वजांचे भाग्य आहे, जो तू निष्काळजीपणामुळे सांडलस. दुसरा प्याला तुझ्या वर्तमान कर्माचे फळ आहे, जे तू सांभाळून ठेवलेस. आता विचार कर की भविष्याचा प्याला कसा असेल.
पार्थ, हेच जीवनाचे अदृश्य गणित आहे. भाग्य तुला मिळालेल्या प्याल्यांसारखे आहे आणि कर्म तुझी चाल आणि सावधगिरी. जर तू योग्य चाललास तर अपूर्ण भाग्यही तुला पूर्णत्व देऊ शकते आणि जर तू निष्काळजीपणा केलास तर भरलेले भाग्यही रिकामे होऊ शकते. म्हणूनच तू आपला बाण सोडण्यापूर्वी आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी हा विचार कर की तू आपल्या अदृश्य खात्यात काय जोडत आहेस. कारण तेच पुढे जाऊन तुझे नवीन भाग्य बनेल. कुरुक्षेत्राचे आकाश आता हळूहळू सोनेरी होत होते. जणू सूर्य स्वतः या संवादाचा साक्षीदार बनून निरोप घेण्याची तयारी करत होता. अर्जुनाने खोल श्वास घेतला आणि म्हटले, मधुसूदन, आता मला समजले की आपण कोणत्याही एका धाग्याने बांधलेले नाही. हे तर अनेक धाग्यांचे जाळे आहे. पण एक गोष्ट सांग, काय शेवटी माणूस आपल्या भाग्याचा स्वामी बनू शकतो? श्रीकृष्णाने आपल्या मृदू हास्यासह म्हटले, पार्थ, माणसाचे भाग्य समुद्रात वाहणाऱ्या नौकेसारखे आहे. हवेची दिशा आणि लाटांची दिशा तुझ्या मागील कर्मावरून आणि इतरांच्या कर्मावरून ठरते. पण वल्हे म्हणजे सुकाणू तुझ्या हातात आहे. जर तू वल्हे सोडून the less तर तू लाटांच्या स्वाधीन होशील. पण जर तू सावध राहून वल्हे चालवलेस तर तू लाटांच्या मधूनही आपला मार्ग काढू शकतोस. लक्षात ठेव, आई वडील तुला जहाजांचा सांगाडा देतात, मुले तुला प्रवासाचे कारण देतात आणि अनोळखी लोक तुला रस्त्यावरील वारे आणि वादळे देतात. पण या सर्वांच्या पलीकडे प्रवासाची दिशा तू स्वतः ठरवू शकतोस. अट हीच की तू धर्म आणि सत्य, परिश्रमाचे वल्हे मजबूत पकडून ठेव. पार्थ, हा संसार एक महान रंगमंच आहे. प्रत्येक आत्मा आपल्या वाट्याची भूमिका निभवायला येतो. कोणी तुझा जन्म ठरवतो, कोणी तुझी परीक्षा घेतो आणि कोणी तुझी मदत करतो. परंतु शेवटच्या दृश्यात हा तूच आहेस जो ठरवतो की मंचावरून उतरताना तुझ्या हातात पुण्याची माळ असेल की पापांच्या बेड्या. म्हणून ना तर भाग्यावर पूर्णपणे गर्व कर, ना त्यावर रडत बस. त्याला समजून घे, त्याला सांभाळ आणि आपल्या कर्मांनी त्याला पवित्र कर. कारण आज जे तू पेरशील तेच उद्या तुझ्या मुलांसाठी, तुझ्या आईवडिलांसाठी आणि त्या अनोळखी लोकांसाठीही वृक्ष बनून छाया देईल. हे जीवनाचे परमरहस्य आहे की प्रत्येक आत्मा एकमेकांच्या कथेतील पात्र आहे. आणि जेव्हा तू ही गोष्ट समजून घेशील तेव्हा ना कोणावर अन्याय करशील, ना कोणाचा मत्सर करशील. उलट प्रत्येक नाते ईश्वराचा प्रसाद मानून निभावशील. आणि तेव्हा तू पाहशील की भाग्य तुझे चरण चुंबेल, जसे सागर शेवटी गंगेचे स्वागत करतो. ही कथा एक असा आध्यात्मिक प्रवास आहे ज्यामध्ये श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाच्या हृदयातील प्रश्नांचे उत्तर देऊन आपल्यालाही शिकवतात की आपले भाग्य केवळ आपले नाही, तर आईवडिलांचे संस्कार, मुलांचे कर्म आणि अनोळखी लोकांचा असलेला अदृश्य संबंधाचा संगम आहे. प्रत्येक शब्द भक्तीच्या गंगेत डुबकी मारल्यासारखा आहे, जिथे प्रेम, ज्ञान आणि जीवनाचे गूढ रहस्य वाहते. तर मंडळी, हे ऐकताना मनात श्रद्धा, डोळ्यांत भक्ती आणि हृदयात शांतीचा अनुभव येईल. जणू तुम्ही स्वतः कुरुक्षेत्राच्या त्या पवित्र संवादाचे साक्षीदार बनला आहात. तर मंडळी, तुम्हाला आजचा आपली कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.